तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा असणार आहे की ज्यांची ई के वाय सी चुकलेली आहे त्यामुळे त्यांना त्यांचा लाभ त्यांचा लाभ बंद झालेला आहे, त्यांना परत लाभ चालू करण्याची ही संधी भेटलेली आहे महाराष्ट्र शासनातर्फे. त्यांनी ई के वाय सी दुरुस्त करण्यासाठी सरकारने पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. त्या संदर्भात एक जी आर आज आलेला आहे. तर त्या जी आर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत हा जी आर आहे. हा जी आरची तुम्ही तारीखही पाहू शकता, सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या जी आरची तारीख आहे मित्रांनो. तर तुम्हाला ई के वाय सी दुरुस्त कशी करायची आणि लाभ लाभ परत कसं मिळवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana असे क्लिक करा सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana यावर क्लिक करून असं पुढे यायचं आहे. तर तुम्हाला असं इंटरफेस दिसत असेल. ई के वाय सी करण्यासाठी इथं तुम्हाला ते ब्लिंक करत असेल साईट, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्याचा आधार क्रमांक मागत असेल तर तुम्ही तिथे लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा टाकायचा आहे मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला असं पुढे इंटरफेस दिसत असेल, पाहू शकता. हा आधार क्रमांक ई के वाय सी दुरुस्तीच्या यादीत नाही, म्हणजे तुमची ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे, तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज नाही. आणि ज्यांची ई के वाय सी खरंच चुकलेली आहे बाबा, त्यांचा लाभ बंद झालेला आहे, त्यांना इथं पुढे प्रोसेस जाऊन त्यांना ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्ही त्या तिथं ओ टी पी टाकून तुम्हाला पुढे गेल्यानंतर तुम्हाला दोन क्वेश्चन विचारेल. तर तिथे दोन क्वेश्चनचे उत्तर तुम्ही नाही नाही असे दोन्ही क्वेश्चनचे उत्तर नाही नाही करायचे आहे. अगोदरच्या ई के वाय सीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही प्रश्नाचे उत्तर होय होय करायचे होते. तर ज्यांची ई के वाय सी चुकलेली आहे त्यांना पुढे गेल्यानंतर तुम्हाला तिथं होय नाही असे दोन क्वेश्चन दिसत असतील, दोन प्रश्न आणि खाली होय नाही हे क्वेश्चन दिसत आपले पर्याय दिसत असतील. तर त्यांनी दोन्ही पर्याय हे नाही नाही करून मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून तुम्ही सबमिट करायचं आहे. तर तुमची ज्यांची ई के वाय सी चुकलेली आहे त्यांची ई के वाय सी सक्सेसफुल होईल आणि त्यांचा परत लाभ भेटेल. आणि ज्यांची ई के वाय सी चुकलेली नाही तर त्यांना हा इंटरफेस दिसतच असेल, त्यांची यादी आधार क्रमांक हा ई के वाय सीच्या दुरुस्तीच्या यादीत नाही, तर त्यामुळे त्यांना निश्चिंत राहायचं आहे. आणि ज्यांची चुकली आहे त्यांना तर मी सांगितलंच आहे की पुढे गेल्यानंतर नाही नाही करून मी सहमत आहे करून हे करून टाकायचं आहे, क्लिक करून टाकायचं, सबमिट करून टाकायचं, तुमची ई के वाय सी सक्सेसफुली होईल. तर असाच होता मित्रांनो आजचा व्हिडिओ हा. तर मी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जे आपले लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला डेली नवनवीन अपडेट भेटत जातील. आणि ह्या व्हिडिओ जवळच्या लाडक्या बहिणींना शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.